नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर बघा मैत्रिणींनो, आज ना कस्टमरचे दोन ब्लाऊज मला कट करायचे होते. तर हे अस्तरचे ब्लाऊज आहेत आणि कटोरी ब्लाऊज आहेत. तर डायरेक्ट कपड्यावरतीच मी इथं कटिंग करत आहे. तर पहिल्यांदा अस्तरचं कटिंग करून घेते आणि सर्वात पहिल्यांदा मी बॅक पार्ट कटिंग करत असते. कोणत्याही साईजचा म्हणजे कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज शिवा, म्हणजे 4 tucks, 1 tucks, prince cut, katori, बोटणे, कुठलाही शिवा पहिल्यांदा बॅक पार्टच कटिंग करून घ्यायचा आणि नंतर फ्रंट पार्ट कटिंग करायचा. तर बॅक पार्टची सगळी मापे इथं मी मार्किंग करून झालेली होती आणि आता हे मी कटिंग करून घेत आहे. तर याच्यानंतर लगेचच मी फ्रंट पार्टसुद्धा कटिंग करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं जे डेलीचं रुटीन आहे तेच मी तुमच्याशी शेअर करत असते. तर माझ्या व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला म्हणजे असं वाटत असेल तर कमेंटमध्ये मला तसं सांगा आणि आवडल्यास लाईक करा. तर फ्रंट पार्टसाठी मी काय करते, थोडंसं कापड वाढवून घेतलेलं आहे बघा आणि त्याच्यापुढे मी बॅक पार्ट ठेवलेला आहे. तर मी ज्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज कटिंग करते ना, तर त्या पद्धतीमध्ये ना एक्स्ट्रा नंतर कटोरी वाढवावी वगैरे लागत नाही आहे. अशी कटोरी स्टिच करायला घेता येते. तर पुढचा जो गळा आहे तो सुद्धा मी इथं ड्रॉ करून घेतला आणि आता इथं कटोरीसाठीची मापे टाकून घेते. तर अगदी सोपी पद्धत आहे. खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत कटिंग, कटोरी ब्लाऊज कटिंगचे आणि स्टिचिंगचे सुद्धा. खूप साऱ्या ब्लाऊज डिझाईन असं मी या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे, तर नक्की बघा. आणि इथं आता कटोरीची मापे टाकून झाली आणि ते सुद्धा कटिंग करून घेते. दोन्ही साईडचे भाग एकाच वेळी कटिंग होणार आहेत, कारण आपण कापड जे आहे ते फोल्ड करून घेतलेलं आहे आणि पुढच्या भागासाठी खोल मुंडा आपण इथं कटिंग केलेला आहे. तर इथं बघा मी बाहीचं कटिंग पण करून घेते. तर फोल्ड करून घेतलेलं आहे कापड आणि बाहीची रुंदी वगैरे टाकून घेते. तर बाहीची मापे पण इथं टाकून घेते. तर सिम्पल स्लीव्ज आहे, हाफ स्लीव्ज आहे, तर तीच मी इथं मार्किंग करून घेते. तर डायरेक्ट कपड्यावरती कटिंग केल्यामुळं काय होतं, आपल्या वेळेची बचत होते आणि खरंच असंच कपड्यावरती कटिंग केलं ना वेळ खूप वाचतो. तर एक बाही मी कटिंग करून घेतली आणि तीच बाही दुसऱ्या ठिकाणी कपड्यावरती ठेवून दुसरी बाहीसुद्धा कटिंग करून घेते. तर हे सगळं अस्तरचं कटिंग आपलं चालू आहे. याच्यानंतर आपण पिसाचंसुद्धा कटिंग करून घेणार आहोत. तर मी घरातली आज सगळी कामं आवरलेली होती आणि लवकरच हे कटिंग करायला बसलेली होती. त्याचं असं झालं होतं की आज कट करू, उद्या कट करू, तर शेवटी आज दिवस उजाडला. तर म्हटलं नाही, आता लेट करून चालणार नाही, कारण नंतर पण म्हणजे नवरात्री, घट, दसरा हे आहे, तर याच्यामध्ये बायकांचा वेळ खूप जातो. तर त्या अगोदर हे ब्लाऊज सगळे शिवून घ्यावेत. तर त्यासाठी इथं मी आज कटिंग करायला घेतलेलं आहे. तर फोल्ड करून मी इथं मेन ब्लाऊज पीससुद्धा घेतलेला आहे. याच्यामुळे आपले दोन्ही साईडचे भाग एकाच वेळी कटिंग होतील. तर मुलांनी इथं TV लावलेला, मुलांना सुट्टी होती आणि ते TV बघत होते. अधूनमधून माझंही लक्ष तिकडे जात होतं. तर पण मुलं असली घरात की करमतं, झोप वगैरे येत नाही काम करतानासुद्धा. आणि त्यांनी TV लावलेला, कार्टून लावलेलं, त्यांना कार्टून खूप आवडतं. तर इथं अधूनमधून माझंसुद्धा लक्ष जात होतं. आणि इथं मी मेन ब्लाऊज पीसच्या सुद्धा बाही कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर त्या क्रॉसपट्टीसुद्धा कटिंग करून घेते. तर इथं आपलं म्हणजे कटोरी ब्लाऊज जो आहे ना तो 5 भागामध्ये कटिंग होतो. तर इथं 5 भागामध्ये कटोरी ब्लाऊजचं कटिंग आपलं तयार झालेलं आहे. तर त्याच्यानंतर त्याच मापावरती मी हा दुसरासुद्धा ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. तर एकाच कस्टमरचे 2 ब्लाऊज होते म्हणून त्याच मापावरती हा ब्लाऊजसुद्धा मी कटिंग करून घेतला. आणि दोन्ही ब्लाऊज आता हे व्यवस्थित गुंडाळून ठेवते, म्हणजे कापड इकडं तिकडं अजिबात जात नाही. तर आता ही एक साडी होती, तर त्याला फॉल लावायचा होता, तर त्याची काटसुद्धा मी लगेच इथं कटिंग करून घेते. तर आणखी एक ही एक साडी आहे, तर 2 साड्यांना मला फॉल लावायचे आहेत, तर ते पण मी लगेच इथं कटिंगला बसले म्हटल्यानंतर ते पण काम उरकून घेते, म्हणजे दोन्ही साड्यांना फॉलसुद्धा लावून होईल. तर या साडीचे सुद्धा मी काट कट करून घेते. आणि अगोदरची एक साडी दाखवली त्याचंसुद्धा काट कट करून घेतलेला आहे. याच्यातला आता पीस काढते, पीस थोडासा तिरका आहे म्हणून थोडंसं साडीचं कापडसुद्धा मी याच्यामध्ये कटिंगला घेतलेलं आहे. तर पीस तिरका असला की असं करावं लागतं, त्याशिवाय सरळ येत नाही. तर इथं एक ड्रेस आलेला होता, टॉप म्हणा कुर्ती म्हणा, तर त्याला बाही लावायची होती. तर त्यासाठी मी काय करते, काखेत दोन्ही साईडला एक 2-2 इंचाचं एवढं अंतर होईल एवढं उसवून घेते दोन्ही साईडला पण. आणि नंतर मग आपल्या म्हणजे कुर्तीसोबत ज्या बाही आलेल्या आहेत त्या खालच्या साईडनं फोल्ड करून मी टिपा मारून घेतलेल्या आहेत, जेवढी बाहीची उंची ठेवायची आहे कस्टमरला विचारून.
आणि फोल्ड करून बाही मध्यावरती पण कट देऊन घेते, म्हणजे बाही आपल्याला बरोबर मध्यापासून जोडता येते, बाही कमी वगैरे पडत नाही. तर शोल्डरचा जो भाग आहे त्याच्यावरती बरोबर बाहीचा जो आपण मध्यावरती कट दिला तो ठेवायचा आणि अशी ही बाही जोडत जायचं आहे शोल्डरपासून काखेकडच्या भागापर्यंत. तर दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने बाही जोडून घ्यायची आहे. तर ते सुद्धा मला इथं आज उरकायचं होतं. तर बघा, मध्यापासून राहिलेल्या अर्ध्या भागाला पण आता इथं बाही जोडून घेते आहे. एक्स्ट्राचे धागे दोरे कटिंग करायचे आणि खूप सोपी पद्धत आहे ही. जे नवीन आहेत ना त्यांना ही म्हणजे बाही जोडता वगैरे येत नाही, अवघड वाटतं, पण याच्यामध्ये काहीच अवघड नाही, सोपं आहे. तर बघा, या पद्धतीनं इथं मी बाही जोडून घेतलेली आहे. तर आणखी एक बाहीला टीप देते वरच्या साईडनं, म्हणजे छान अशी फिनिशिंगमध्ये बाही आपली स्टिच होईल. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. बघा इथं, आणि नंतर मग या साईडला सुद्धा बाही जोडून घ्यायची आणि नंतर मग आपल्या म्हणजे कस्टमरने मापे दिलेली असतात त्या मापानुसार टॉप जो आहे तो फिटिंग करायचा आहे. तर खूप सोपं आहे हे आणि सेपरेट असा मी बाही जोडायचा जो व्हिडिओ आहे ना तो मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की बघा. तर छान असं याला आपण फिटिंग करून घेतलं. त्याच्यानंतर हा एक ड्रेस आहे, तर त्यालासुद्धा बाही जोडून घ्यायची आहे. बघा इथं मी काखेचा भाग उसवून ठेवलेला आहे, तर त्यालासुद्धा बाही जोडून घेतली आणि या साडीलासुद्धा पिको करून घेते, फॉल जोडून घेते. तर पटपट कामं आवरली की पटपट ही सुद्धा कामं होऊन जातात. नाही म्हटलं की दिवस कसा जातो कळत नाही. तर मी आज ठरवलेलंच होतं आज हे सगळं करून घ्यायचंच. तर या साडीलासुद्धा मी इथं कडेने पिको करून घेतलं आणि फॉलसुद्धा जोडून घेणार आहे. तर मशीन जर आपली चांगली चालत असेल तर पिको अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होतो फॉल वगैरे जोडून. तर बघा इथं थोडासा भाग काठाला राहिलेला ना, तर तो या पद्धतीने कवर करून घ्यायचा आहे. तर आता इथं थोडंसं अंतर सोडून फॉलसुद्धा जोडून घ्यायचा आहे. तर फॉल व्यवस्थित धुवून नंतर मी इस्त्री करून घेतलेला आहे वाळवल्यानंतर आणि तो इथं मी जोडून घेत आहे.
तर छान असं बाकीचं सगळं माझं टॉपला बाही वगैरे लावून झालेलं आहे. फक्त आता साड्यांना फॉल जोडून घ्यायचं राहिलेलं आहे. तर मुलं आता खेळत होती, TV वगैरे त्यांनी बंद केलेला होता. तर इथं माझं मग फॉल जोडायचं चालू होतं आणि मला हे आज कंप्लीट करायचंच होतं. तर वरची धावपळ चालू आहे बघा मागे, इकडून तिकडून पळतोय. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर मी मोटरवरती इथं आज मशीन जोडलेली होती, कारण लाईट काही अजिबात जात नव्हती, नाहीतर लाईटचा खूप प्रॉब्लेम असतो, सारखी जाते येते, सारखी जात जर लाईट असेल तर मी असंच पायाने शिवते. पण आज काही लाईट त्रास देत नव्हती म्हणून मी मोटरवरती जोडलेलं होतं. मोटरवरती जोडलेलं असलं की पटपट होऊन जातं. तर अगदी एक 5 ते 10 मिनिटात आपला फॉल जोडून पिको करून तयार होती साडी. आणि नंतर मग हातशिलाई करून घ्यायची. तर हातशिलाईला एक 10 मिनिट जातात. टोटल साडी 15 ते 20 मिनिटात पिको फॉल करून तयार होते. आणि जर तुम्हाला स्पीडच वाढवायचा असेल तर अगोदर सगळी तयारी करून घ्या, म्हणजे फॉल धुवून वगैरे इस्त्री करून सगळी तयारी करून ठेवायची, धागे वगैरे काढून ठेवायचे आणि नंतर मग पटपट असे फॉल जोडून घ्यायचे. तर दुसऱ्या साडीलासुद्धा फॉल इथं मी जोडून लगेच घेणार आहे. तर एक फ्रिलची म्हणजे अम्ब्रेला स्लीव्ह शिवायची होती, तर त्याच्यासुद्धा स्लीव्जला खालच्या साईडनं मी पिको करून घेतलेला आहे, कारण पिको करत आहे साड्या म्हटल्यानंतर ते सुद्धा काम मी उरकून घेतलेलं आहे. तर हा ब्लाऊज शिवून तयार झाल्यानंतर तुम्हाला मी नक्की व्हिडिओमध्ये सांगेन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.